आमच्या लहानपणी ना एक भारी गोष्ट सांगितली जायची की कशा प्रकारे एका माणसाने एका धोंड्याला शेंदूर पुसून देवाची निर्मिती केली आणि त्या देवाला एका झाडाच्या बुडाखाली बसवले. नंतर हळूहळू लोक त्या झाडाच्या बुडाखाली येऊन देवाला पूजायला लागले. नंतर नवसही बोलायला लागले आणि नवस पूर्ण झाल्यानंतर त्या देवाचा नवस फेडण्यासाठी सुद्धा परत यायला लागले. नंतर त्या देवाचे रूपांतर मूर्तीत झाले आणि मूर्तीच्या डोक्यावर मंदिर बांधण्यात आले. नंतर ते मंदिर इतर शेजारच्या गावातही प्रसिद्ध झाले. सांगण्याचा उद्देश हाच की आपण दगडात देव बघतो आणि मूर्तीत सुद्धा देव पाहतो. आता आपल्या भारताची संस्कृती बघा. आपल्याकडे मूर्तीपूजा होत होती, पण पुतळे ही संकल्पना आपल्या भारतासाठी नवीन होती. एखाद्या व्यक्तीचा पुतळा असू शकतो हे आपल्याला ब्रिटिशांमुळेच समजलं आणि तोपर्यंत आपल्यासाठी मूर्ती आणि ती देखील देवाची हेच समीकरण माहिती होतं. थोडक्यातच काय तर मूर्ती आणि पुतळ्यामधला फरक आपल्याला कळाला नव्हता तेव्हाचीच ही गोष्ट आहे. भारतात पहिल्यांदा पुतळे बांधायला सुरुवात केली ती ब्रिटिशांनी. आपल्या या बड्या बड्या जनरल लोकांची पुतळे सुरुवातीला ब्रिटिश प्रशासनाने बांधायला सुरुवात केली. अर्थात हे पुतळे बांधल्यामुळे सुरुवातीला ब्रिटिश लोकांचीच पंचायत व्हायला लागली. ह्याचे कारण काय तर भारतीय लोक चक्क ह्या पुतळ्यांनाच पूजायला लागले आणि नवसही करायला लागले. अशीच एक घटना मुंबईमध्ये घडली 19व्या शतकामध्ये. ती म्हणजे लोकांनी लॉर्ड कॉर्नवालिसच्या पुतळ्यालाच नवस आणि पूजा करायला सुरुवात केली. झालेलं काय तर 1786 साली भारताचा ब्रिटिश जनरल म्हणून लॉर्ड कॉर्नवालिसची नेमणूक करण्यात आली होती. महत्वाकांक्षी असणाऱ्या लॉर्ड कॉर्नवालिसने ब्रिटिशांना बंगाल आणि मैसूर प्रांतावर विजय मिळवून दिला. टिपू सुलतानाला हरवून ब्रिटिशांच्या मार्गातील प्रचंड अशी धोंड बाजूला त्याने केली, ती म्हणजे लॉर्ड कॉर्नवालिसनेच. वरून हा पठ्ठ्या ब्रिटिशांचीच सेवा करत असायचा आणि भारतातच मृत्यू पावला. आता त्याच्या ह्या सेवेचा मोबदला म्हणून तत्कालीन ब्रिटिश प्रशासनाने त्याचा पुतळा मुंबई येथे बांधून काढला. पण ब्रिटिशांना खरी पंचायत ही पुतळा बांधण्यानंतरच झाली. ब्रिटिशांनी कॉर्नवालिसचा पुतळा टाउन हॉल समोर उभा केला खरा, पण ह्या पुतळ्याला मुंबईतील लोकांनी पूजायला सुरुवात केली आणि नवसही बोलायला सुरुवात केली. त्यांना बहुतेक lord cornwallis हा देवच वाटायला लागला होता, कारण पुतळा ही गोष्टच आपल्यासाठी नवीन होती. असो, तर लोकांनी त्याची भक्तिभावाने लॉर्ड कॉर्नवालिसची पूजा करायला सुरुवात केली. कॉर्नवालिसच्या पुतळ्यासमोर पूजणारे बहुतेक लोक हमाल आणि गरीब होते, त्यामुळे साहजिकच आहे की त्यांना cornwallis कोण आहे हे माहिती असण्याची गरजच नव्हती. पुढे जाऊन ह्या लोकांनीच ह्या पुतळ्यासमोर भजन करायलाही सुरुवात केली. काही लोकांनी तर चक्क ह्या पुतळ्याला नवसही बोलायला सुरुवात केली. बर, एवढे करून ते बसले नाही तर त्यांनी पुतळ्यासमोर नारळ, विडा अशा वस्तूंची दक्षिणा सुद्धा ठेवण्यास सुरुवात केली. आता ब्रिटिश प्रशासनाला लोकांची ह्या नवीन खुळाचा चांगलाच राग आला होता. आणि का नाही येणार राग?
आपल्या प्रसिद्ध अशा जनरलला मुंबईचे लोक देव बनवू बघत होते. त्यामुळे ब्रिटिश प्रशासन हे पूजा आणि नवस लवकरात लवकर बंद करावे ह्यासाठी प्रयत्न करायला लागले. यासाठी ब्रिटिश प्रशासनाने ह्या पुतळ्याभोवती कठडा उभा केला. त्यामुळे लोक पुतळ्याभोवती कमी जायला लागले आणि शेवटी शेवटी हळूहळू हा प्रकार बंदच झाला, अशी तत्कालीन नोंद आहे. आणि या प्रकाराची नोंद घेताना तत्कालीन लेखक गोविंद नारायण माडगावकरांनी लिहिलेले आहे की आमचे लोक काय विचारता, सर्व गोष्टीत भोळे, दगडास काही आकृती दृष्टीस पडली की नारळ घेऊन त्या पुढे हात जोडायलाच थांबले. तर मग तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.